सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सर्वच सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे साठ वर्ष वय करण्याचा प्रस्ताव तर मंत्रिमंडळाकडे सादर, तसेच पन्नास टक्के डी ए वाढीचा लाभ पुढील महिन्यात. पाहूया याबाबत सविस्तर. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढीसह महागाई भत्त्यांमध्ये देखील वाढ होणार आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचाऱ्यांना आश्वासन दिले आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढणार. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री यांनी यापूर्वीच्या झालेल्या बैठकीमध्ये सकारात्मक आश्वासन दिले होते. तसेच नुकतेच महासंघाची राज्याचे मुख्य सचिव यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध मागणींवर चर्चा करण्यात आली. सदर मागणींवर पावसाळी अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. पंचवीस राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने निवृत्तीचे वय हे साठ वर्ष करण्यात आलेले आहे. त्याच पार्श्वभूमीवर राज्य कर्मचारी निवृत्तीच्या वयांमध्ये वाढ करण्याची मागणी करत असल्याने सदर मागणीवर राज्य शासनाकडून लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाऊ शकतो. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत राजपत्रित कर्मचाऱ्यांच्या संघटनेला आश्वासित करण्यात आले आहे. निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर. तसेच दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी महासंघाची राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य पंचवीस राज्यांप्रमाणे साठ वर्ष करण्याची मागणी केली. यावर माननीय मुख्य सचिव बोलताना सांगितले की प्रशासन स्तरावरून याबाबतचा अधिकृत प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर करण्यात आलेला असून त्यांच्या मान्यतेनंतर यावर त्वरित निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. वाढीव चार टक्के महागाई भत्त्याचा लाभ हा राज्यातील कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यांमध्ये प्राप्त होईल. दिनांक सत्तावीस जूनपासून राज्याचे पावसाळी अधिवेशनास सुरुवात होत असून या अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध मागणींचा विचार केला जाणार असून यामध्ये पन्नास टक्के प्रमाणे डी ए वाढीचा निर्णय निर्गमित केला जाईल.